कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाच्या विचारधारा प्रशाळेअंतर्गत असलेल्या बौद्ध अध्ययन व संशोधन केंद्रातर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त संविधान एक आकलन या विषयावर प्रथम कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर एन. के. ठाकरे यांचे व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. यावेळी विचारमंचावर माजी कुलगुरू प्राचार्य डॉक्टर के. बी. पाटील, कुलगुरू प्राध्यापक व्ही. एल. माहेश्वरी, प्रकुलगुरू प्राध्यापक एस. टी. इंगळे, कुलसचिव डॉक्टर विनोद पाटील, विचारधारा प्रशाळेचे संचालक प्राध्यापक मसू पगारे उपस्थित होते. यावेळी प्राध्यापक एन. के. ठाकरे यांच्या निंबोळ या कथासंग्रहाचे प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी भालचंद्र सामुद्रे यांनी भीमगीते सादर केली.
माणुसकीचा, मानवी वर्तनाचा, शीलसंवर्धनाचा उत्कर्ष जो आहे तो नीतिमार्गाने होण्यासाठी आणि दुःखमुक्त समाज निर्माण होण्यासाठी, स्वास्थ्यवर्धक असणाऱ्या समाजाचा पदर होण्यासाठी ज्यांनी अहोरात्र कष्ट घेतले त्या त्या महामानवासाठीच असणारं हे अभिवादन. 6 डिसेंबर 1956 मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं निधन झालं आणि संपूर्ण देश शोकसागरामध्ये बुडून गेलेला होता.
जगाच्या पाठीवर आपला देश हा सर्वात तरुण देश अशी आपल्या देशाची ओळख आहे. याचं कारण असं आहे की जवळपास 65 कोटी लोक, आपल्या लोकसंख्येचा जवळपास निम्मी संख्या ती तरुणांची आहे, 18 ते 30 वर्षाच्या वयामधले तरुण. आणि असा लक्षात येत नाही, दुसऱ्या पद्धतीने जर मांडलं की अमेरिका आणि युरोप याची एकत्रित लोकसंख्यापेक्षा जास्त ही संख्या आहे. आणि आपल्या सगळ्यांना माहिती असेल, म्हणजे you agree with me, की आपले जे तरुण आहेत, म्हणजे मी जेव्हा माझ्या विद्यार्थ्यांकडे बघतो ते होतकरू आहे, ते मेहनती आहे, ते टॅलेंटेड आहे. त्याच्यामध्ये असलेली जी ऊर्जा आहे त्याला आपल्याला व्यवस्थित चॅनलाइज करण्याची गरज आहे. ही जर ऊर्जा व्यवस्थित चॅनलाइज केली गेली तर मला खात्री आहे, मी साधारण व्यक्ती आहे.
जर बाबासाहेबांची घटना त्याप्रमाणे देश चालणार नसेल तर जे राज्य असेल ते पारतंत्र्याचंच असेल, फक्त ते राज्यकर्ते कदाचित ह्या देशातले असतील.
आणि हे स्वातंत्र्य जर टिकवायचं असेल तर महत्त्वाची गोष्ट म्हणजे की हा देश आणि राज्यघटना धर्म, पंथ, जात याच्यावर असली पाहिजे. आणि तसं जर झालं नाही, तुम्ही हा देश आणि राज्यघटनेच्या वर जर जात, पंथ, धर्म आणला तर मात्र हे स्वातंत्र्य टिकेल की नाही अशी माझ्या मनात शंका आहे. आणि जर नाही टिकलं तर तुमचं पुन्हा पारतंत्र्यात जाणं हे टळणार नाही आणि ते कायमच असणार आहे.
प्रथम कुलगुरू यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं आणि सरांच्या भाषणातलं मुख्य सूत्र मला जे वाटलं म्हणजे माणूस, आणि जर माणूस जर हरवला गेला तर काय होईल याची कल्पना करता येणार नाही. आणि विविध संदर्भाच्या माध्यमातून सरांनी या ठिकाणी समृद्ध विचार मांडले आणि संविधानाच्या महत्त्वपूर्ण आकलनावर ज्ञानवर्धक विचार मांडले, याबद्दल मी सरांचे आभार व्यक्त करतो.
महामानव क्रांतीसूर्य घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महानिर्वाण दिनानिमित्त मला विद्यापीठात येता आलं, याचं अप्रूप आनंद आहे खूप. ह्या विद्यापीठाच्या परिसरात येणं हेच मला कायम सुखदायक, आल्हादकारक असतं. त्यात आज बाबासाहेबांची पुण्यतिथी, आदर द्विगुणित झाला आहे. आज मुद्दामच मी तुम्हा लोकांबरोबर संविधानाबद्दल बोललो. माझ्यासारख्या जुन्या माणसाला वाटतं की आपलं संविधान ते संकटात आहे. बाबासाहेबांनी लिहिलेलं संविधान टिकवलं पाहिजे, ते वाहतच आहे, त्यात बदल केलेले चालतील. मूळ गाभाला एवढाही हात लावू देता कामा नये आणि ती प्रार्थना करण्यासाठीच मी आज तुमच्यासमोर बोलायला आलो.
हा परिनिर्वाण दिनानिमित्त जो विद्यापीठात कार्यक्रम आयोजित केला आणि त्यांच्या स्मृतीस वंदन केलं गेलं, पण केवळ हा दिवस साजरा करणं एवढंच त्याचं उद्दिष्ट नसावं. बाबासाहेबांनी भारतीय स्वातंत्र्य आणि लोकशाही हे टिकावं यासाठी काय आवश्यक आहे याचा एक इशारा त्यांच्या घटना समितीच्या शेवटच्या बैठकीत जो दिला तो लक्षात ठेवणं फार गरजेचं आहे. आपण ते विसरतो की काय असं वाटतंय आणि आपलं स्वातंत्र्य आणि लोकशाही टिकेल किंवा नाही याची भीती वाटते. या दिनानिमित्त आपण या महामानवाचा स्मरण करताना ही गोष्ट लक्षात ठेवावी की त्यांनी दिलेली सकस राज्यघटनाच या देशामध्ये लोकशाही टिकवण्यासाठी कारणीभूत ठरलेली आहे. ती घटने प्राणपणाने सर्व धर्मग्रंथांच्या पेक्षाही आपण श्रेष्ठ मानून या देशाची वाटचाल जर झाली तर मला वाटतं की आपली लोकशाहीला आणि स्वातंत्र्याला काही धोका राहणार नाही.